चौदा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा ऐवज घरफोडी करणारा आरोपीस पोलिसांनी केला जेरबंद. अशोक कुमार विजयकुमार अग्रवाल, वय पन्नास, राहणार बंगला क्रमांक सहा, विराज कॉलनी, सावेडी, तालुका जिल्हा अहिल्यानगर हे नातेवाईकाकडे बाहेरगावी गेलेले असताना दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या घराचे पाठीमागील दरवाजाचे लॉक कशाने तरी तोडून आत प्रवेश करून लॉकर व कपाटातील सोने, चांदी, दागिने, घड्याळ, रोख रक्कम असा एकूण चौदा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेलेला होता. सदर घटनेबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर चोरीची घटना घडल्यानंतर वैभव कुलबर्गे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, डॉक्टर दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी, नगर शहर विभाग, किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी घटना ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. सदर गुन्हा उघडकीस आणण्याकामी स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर येथील पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सुरेश माळी, शहीद शेख, गणेश धोत्रे, फुरकान शेख, प्रकाश मांडगे, रोहित येमूल, अमृत आढाव, महिला पोलीस अंमलदार सोनाली भागवत यांचे पथक तयार करून सदर पथकास गुन्हा उघडकीस आणण्याकामी सूचना व मार्गदर्शन करून रवाना करण्यात आले होते. वर नमूद पथकाने अशा प्रकारे गुन्हे करणाऱ्या आरोपीची माहिती संकलित करून त्या आधारे तपास करत असताना पथकास व्यावसायिक कौशल्याचे आधारे सदरचा गुन्हा हा रफिक महबूब शेख, राहणार ठाणे याने व त्याचे इतर साथीदारांनी केलेला असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार ठाणे या ठिकाणी जाऊन आरोपीचा शोध घेत असताना सदर आरोपी हा राबोडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता संशयित इसम मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याचे नाव रफिक महबूब शेख, वय त्रेचाळीस, राहणार पहिली राबोडी, जुम्मा मस्जिदच्या पाठीमागे, बापूजीनगर, राबोडी, ठाणे वेस्ट असे सांगितले. त्याच्याकडे वर गुन्ह्याबाबत सखोल व बारकाईने विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा हा त्याचे इतर दोन फरार साथीदारांसह केले असल्याची कबुली दिली.
आरोपी रफिक महबूब शेख हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी सातारा, ठाणे, सांगली जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. ताब्यातील आरोपीस तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याच्या तपासकामी हजर करण्यात आले असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.